थांबा, राईट. वो आई शपथ, वो बी खाली पाहू नका मित्रांनो. आई शपथ, इथे एक पतंग आहे, पतंग धाग्यासोबत पतंग आहे. भारत माता की जय. हे, हे काऊन रे बाबा, थांबवू नको. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरला व्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट prashil अंबादे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण चाललो एका ॲडव्हेंचरसाठी आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे जीवधन किल्ल्याच्या बाजूला असलेल्या नाण्याच्या अंगठ्यावरून झिपलाईन.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले होते. या दिवशी भारताने स्वतंत्र प्रजासत्ताक होण्याचे संक्रमण केले होते. हा दिवस आपल्याला आपले हक्क आणि कर्तव्य आठवून देतो. हा दिवस देशाची सेवा करण्याची प्रेरणा देतो. प्रत्येक वर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. याच दिवशी संपूर्ण देशात वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. असाच एक आगळावेगळा उपक्रम सह्यगिरी ॲडव्हेंचर टीमतर्फे नाणेघाट इथे राबवण्यात आला. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नाणेघाट इथे साडेतीनशे फूट लांबीचा राष्ट्रध्वज फडकवण्यात आला आणि हाच इव्हेंट कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी आपण निघालो नाणेघाटकडे.
आणि आज सव्वीस जानेवारीच्या दिनानिमित्त जवळपास साडेतीनशे फुटाचा तिरंगा आपण तिथं होस्ट करणार आहोत. बघू आजचा हा ॲडव्हेंचर कसा असणार आहे.
नाणेघाटजवळ पोहोचणे एकदम सोपी आहे. जर आपल्याजवळ स्वतःची व्हेकल असली तर गुगल मॅपच्या मदतीने आपण थेट नाणेघाटाच्या बेसवर जाऊन पोहोचू शकतो. पुणेपासून नाणेघाट एकशे वीस किलोमीटर तर मुंबईपासून नाणेघाट एकशे साठ किलोमीटर अंतरावर स्थित आहे. आजच्या डेस्टिनेशनपेक्षा आजची जर्नी मोठी चॅलेंजिंग होती. घरापासून ऑटो पकडून आपण बसमध्ये जाऊन पोहोचलो. बसमध्ये बसताच बसचे चितडे उडणार की काय अशी फिलिंग येऊ लागली. अशाच घाबरलेल्या कंडिशनमध्ये आपण जाऊन पोहोचलो आपल्या तिसऱ्या व्हेकल जवळ. बस स्टॉपच्या बाहेर आपला मित्र आपल्याला रिसीव्ह करण्यासाठी आला होता, पण तो एक्झॅक्ट उभा कुठं होता तेच समजत नव्हता.
जवळपास दहा मिनिटाच्या शोधाशोध नंतर आपल्याला आपला मित्र मिळाला, ज्याने आपल्याला अजून एका नवीन व्हेकल जवळ नेऊन सोडला. आणि फायनली इथून सुरू झाला ओरिजिनल प्रवास.
आणि ही आपली चौथी गाडी मित्रांनो. सकाळपासून नुसत्या गाड्या बदलवून राहिलो आपण. कधी कधी आपण जाऊन पोहोचतो असं झालं आहे. हॅलो टिल्लू.
हाय.
शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नाणेघाटवर असलेल्या नानाच्या अंगठ्यावरून झिप लाईनचा इव्हेंट ठेवण्यात आला होता.
अशक्य सुंदर सह्याद्री.
जीवधन किल्ल्याच्या बाजूला असलेला नाणेघाट प्रत्येकालाच माहिती आहे. नाणेघाट हा महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. हा मार्ग जुन्नर व कोकणातील भाग यांना जोडतो. हा घाटमार्ग सातवाहनकालीन असून व्यापारासाठी सोयीचे व्हावे म्हणून देश म्हणजे सह्याद्रीच्या पूर्वेकडील महाराष्ट्र व कोकणाला जोडत हा घाट खोदण्यात आला. इसवी सन पूर्ण पहिल्या शतकात हे खोदकाम झाले असून या मार्गाचे एक टोक जुन्नरच्या दिशेला तर दुसरे टोक खाली कोकणात मुरबाड तालुक्यात आहे. याच ऐतिहासिक घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी सात किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली, ज्यामध्ये शिवनेरी, चावंड, निमगिरी, नारायणगड, हडसर, शिंदोडा आणि नाणेघाटाला चिपकून असलेला जीवधन किल्ला अशा सात पर्वतीय किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली.
फायनली सकाळपासून चालू झालेला प्रवास आता संपला नाही. आता आपण येऊन पोहोचलो आहोत नाणेघाट जवळ. पाठीमागं दिसताय सगळी तयारी सुरू आहे आणि आपल्याला वर जायचं आहे टॉप वर.
इसवी सन पूर्व पहिल्या शतकात भारताच्या मोठ्या भूप्रदेशावर राज्य करणारा सातवाहन हे पहिले राजे होते. हा राजवंश सुमारे चार शतके सलग राज्य करत होता. या काळात त्यांचे तीस पराक्रमी राजे होऊन गेले. या सातवाहनांच्या राजवटीत महाराष्ट्र इतर प्रदेशात सुवर्णकाळ होता असे मानले जाते. पैठण, जुन्नर, तेर, नेवासे, नाशिक अशी भरभराटीला आलेली शहरे या राजवटीस उदयास आली. अशा या सातवाहनांच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी नाणेघाट हा प्रमुख मार्ग होता.
तर आज आपण आलेलो आहोत नाणेघाटात आणि आपण आधी नाण्याच्या अंगठ्यावर चढून जाणार आहोत आणि आपली तिथून व्हॅली क्रॉसिंग सुरू होणार आहे इथे खालपर्यंत.
सहाशे फुटाची व्हॅली क्रॉसिंग करायची म्हटली तर प्रोफेशनल टीम आणि सेफ्टी इक्विपमेंट सोबत असणे खूप गरजेचे आहे.
या जागेवर जुन्नर परिसराचे आमदार सुद्धा आले आहेत फ्लॅग होस्टिंग करण्यासाठी.
संपूर्ण जुन्नर विभाग निसर्गसंपन्न असून येणाऱ्या काळात जुन्नर भागात अनेक ॲडव्हेंचरस स्पोर्ट ॲक्टिव्हिटी घेतल्या जाव्या म्हणून जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे स्वतः या झिपलाईन इव्हेंट अनुभवण्यासाठी इथे आले होते.
आता पटकनच इथं बहुत मोठा असा फ्लॅग होस्टिंग होणार आहे आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर मग सुरू होणार झिपलाईन. मागच्या टाइमला आपण तिथं जीवधन वानरलिंगीला झिपलाईन केला, क्लाइम्बिंग केला, त्याला एक्सप्लोअर केला. पण या टायमामध्ये हा जो नानाचा अंगठा आहे इथून या जागेवरून होणार झिपलाईन. जुन्नरचे आधी जीर्णनगर, नंतर जुन्नेर आणि नंतर जुन्नर असे नाव बदलत गेले. जुन्नर शहरापर्यंतचा प्रदेश हा पश्चिमेकडून डोंगराळ आहे आणि पूर्वेकडील प्रदेश हा मैदानी भूभाग आहे. त्यामुळे येथील डोंगरकड्यात माळशेज घाट, नाणेघाट व दाऱ्याघाट आहे. याच जुन्नर परिसरात आपली आवडती जागा म्हणजे जीवधन किल्ला. आपण जीवधन किल्ल्याला खूप वेळा एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलो आणि प्रत्येक वेळी आपल्याला नवनवीन एक्सपिरियन्स भेटत गेले. पटकन निघून जाऊ. आई शपथ, इथं कोणी असत ना वांदेच होऊन जायचे आईच्या गावात. जीवधन किल्ल्याला लागूनच उभा असलेला रौद्र महाकाय चारशे पन्नास फूट उंचीचा सुळका म्हणजे वानरलिंगी सुळका. या अगोदर जीवधन किल्ल्यापासून तर वानरलिंगी सुळक्यापर्यंत झिपलाईनचा इव्हेंट ठेवण्यात येत होता. आपल्याला हाईट फोबिया असल्याकारण मनातून उंच जागेची भीती काढण्यासाठी जीवनात पहिल्यांदा आपण इथे झिपलाईन करण्यासाठी आलो होतो, जो माझ्या जीवनाचा सगळ्यात बेस्ट एक्सपिरियन्स होता. परमेश्वरा मेलो रे! आता वाजले दुपारचे बारा. या दुपारच्या बारा वाजता आपल्याला तिथून फ्लॅग होस्ट करायचा आहे. या टेकडीवर आपल्याला चढत चढत समोर जायचं आहे. जेव्हा आपण टॉपवर जाऊन पोहोचू मग त्या ठिकाणपासून चालू होणार ओरिजिनल ॲडव्हेंचर. नाणेघाटला लागूनच असलेला नानाच्या अंगठ्यावर जाण्यासाठी जवळपास दहा ते पंधरा मिनिट लागतात, पण हे दहा ते पंधरा मिनिटाचा छोटासा प्रवास पूर्ण दमछाक करणारा आहे. पंधरा मिनिटाचा हा छोटासा ट्रेक आहे, पण पूर्ण चढाव भाग असल्या कारण दम लागते वर जात असताना. असा जात जात आपल्याला तिथं जायचं आहे टॉपवर, ना तिथून होणार झिपलाईन त्या बाजूला तिकडे. नानाच्या अंगठ्याच्या सर्वोच्च भागावर पोहोचताच संपूर्ण टीम नॅशनल फ्लॅगला सेफ्टी सोबत अँकर करताना दिसू लागले.
त्याच्या खाली बसा. अरे हे.
साडेतीनशे फूट लांब असलेल्या भारतीय ध्वजारोहणाला चॅलेंजिंग पोर्शन म्हणजे इथं वाहत असलेली जोराची हवा, जे आपल्या टार्गेटमध्ये थोडीशी अडचण तयार करत होते.
थांबा थांबा थांबा. अरे हवा आहे दीपू भाऊ, तसंच होणार आहे ते. अरे त्यांना खेचायला कॉल दे ना. ए, कोण आहे तिकडं?
इकडे दे, इकडे दे ना. हॅलो, एकदम थोडं थोडं हाताने स्मूथने खेचा.
आणि फायनली टीमच्या एकजुटीने आणि एकमेकाच्या सहकार्याने साडेतीनशे फूट लांबीच्या राष्ट्रध्वजारोहणाला सुरक्षितरित्या सुरुवात झाली.
क्रॉसिंग चालू.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ध्वजारोहणानंतर सुरू झाला ओरिजिनल ॲडव्हेंचर.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर मित्रांनो, फायनली पूर्ण कार्यक्रम निपटलेला आहे. या जागेवरची पूर्ण गर्दी खाली झाली आणि आता एक एक करून प्रत्येक व्यक्ती या बाजूना त्या बाजूपर्यंत जातील.
तर आता आपण आलेलो आहोत नाणेघाटात व्हॅली क्रॉसिंगसाठी आणि तुम्ही सर्वजण आता ॲडव्हेंचरसाठी तयार व्हा.
काव्या इकडे.
ही आपल्या आजच्या ॲडव्हेंचर मधली सगळ्यात छोटी टिल्ली काव्या,
ओके काव्या बाय कर.
जिला हाईट वरून थोडीशी पण भीती वाटत नव्हती.
फायनली आपला नंबर आला आहे आणि सेफ्टी इक्विपमेंट सोबत आता आपण तयार होतो.
मांडीव का कांद्यावर कांद्यावर कांद्यावर.
ठीक आहे, सो फायनली या जागेवर आपण तयार झालो. पटकनच आता आपण zipline करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हा जुन्नर तालुक्यातील नानाचा अंगठा, म्हणजे प्रसिद्ध असा नाणे घाटातला नानाचा अंगठा हा स्पॉट आहे. आणि समोरची जी टेकडी आहे तिला सुरुंगाचं टोक बोलतात. हे झिपलाईनचं अंतर आहे जवळजवळ सहाशे फूट. या अगोदर पण इथे झिपलाईनच्या ट्रायल झालेल्या, पण ते अँगल छोटे घेतलेले, त्याच्यामुळे दीडशे ते दोनशे किंवा तीनशे फुटापर्यंत झिपलाईन झालेली. पण एवढ्या मोठ्या अँगलची झिपलाईन आपण पहिल्यांदा चालू केलेली आहे. ही झिपलाईन जवळजवळ सहाशे फुटाची झिपलाईन आहे. आणि आज आपल्या <clears throat> शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आपण तीनशे फूट बाय तीस फुटाचा तिरंगा ध्वज पण लावलेला आहे. आणि अगदी व्यवस्थितरित्या सर्व चालू आहे आता.
आणि जवळपास सकाळपासून चालू झालेल्या प्रवासाच्या दहा तासानंतर सुरू झाला झिपलाईनचा ॲडव्हेंचर.
वो आई शपथ. वो वी खाली पाहू नका मित्रांनो. आई शपथ, इथे एक पतंग आहे, पतंग धाग्यासोबत पतंग आहे. भारत माता की जय. हे, हे काऊन रे बाबा, थांबवू नको. हो ओ हो हो, का करत आहे? हो हो, दिसतंय का तिकडे फ्लॅग आहे, फ्लॅग फ्लॅग जवळून आपण चाललो आणि लटकलो बी आहो. मे बी ड्रोन आपल्या जवळ येणार आहे. ओय, ओ, ओ, ओ. येऊ दे, ये ये ये. अशक्य सुंदर सह्याद्री. ये बाबा, मी पोहोचलो का दादा? अजून बाकी आहे का? ए परमेश्वरा, पोहोचलो रे. आई वा. ए ए ओ ओ ओ ओ ओ ओ. अ? अरे अरे, आपले जमिनीवर अजूनपर्यंत पाय नाही टेकले मित्रांनो. दिसत आहे का मित्रांनो? अजूनही आपण जवळपास दोन तीन फूट आहो.
आणि जवळपास सहाशे फूट लांब आणि बाराशे फूट खोल असलेली नाणेघाटाची झिपलाईन आपण सुरक्षित पार करून येऊन पोहोचलो दुसऱ्या बाजूला.
या ठिकाणी आपले आलेले प्रशील भाऊ.
आ. बहुत सही. अरे आणि फायनली या जागेवर आपण सुरक्षितरित्या येऊन पोहोचलो. बहुत जबरदस्त असा एक्सपिरियन्स होता. जर तुम्हाला हाईटची भीती वाटत असेल तर तुम्ही नक्की खाली पहा. खाली पाहिल्यानंतर तुमची भीती नष्ट होईल. अं, मजेदार, बहुत बहुत सही, खतरनाक एक्सपिरियन्स होता मित्रांनो, मजा आली.
एक नंबर एक्सपिरियन्स होता.
खरं बोल, खरं बोल.
<laughs> खरंच खूप भारी, खूप भारी एक्सपिरियन्स होता.
पहिल्यांदाच आपण आहे ना नाणेघाट ते नानाचा अंगठा ते याला सुरुंगाचं टोक असं म्हणतात. ही झिपलाईन पहिल्यांदाच चालू केलेली आहे. सव्वीस जानेवारीपासून ओपनिंग केलेली आहे. पहिले ट्रायल एक दोन वेळा झालेली आहे आपली, पण फार सुखद अनुभव होता.
खरं तर पहिल्यांदा एवढी मोठी व्हॅली क्रॉसिंग करतो आहे. जो नाणेघाट आहे, ऐतिहासिक नाणेघाट, तो जो आपण नेहमी करत असतो, पण तो आज जो व्हॅली क्रॉसिंगमधून जो दिसला तो अतिशय अप्रतिम होता. त्याची केव अतिशय सुंदर दिसत होती.
पहिल्यांदाच केलं, पण अंगाचा थरकाप उडवणारा होता.
सह्याद्रीमध्ये पहिले वानरलिंगी गेली होती, पण त्याच्यापेक्षा अतिशय सहाशे फुटाची पहिल्यांदाच मी व्हॅली क्रॉसिंग केली.
वानरलिंगी सुळक्यापेक्षा इथे जास्त मजा आली.
सगळ्या लोकांचे रिव्ह्यू ऐकल्यानंतर आपण निघालो ऐतिहासिक नाणेघाटाकडे, जिथे सिद्धार्थ दादांनी नाणेघाटाबद्दल खूप सुंदर अशी माहिती देण्यास सुरुवात केली.
आता आपण सातवाहनकालीन व्यापारी मार्गावर आहोत. कल्याण ते पैठण हा प्राचीन व्यापारी मार्ग आपल्या सर्वांना माहीतच असेल. आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दिसतंय तो दगडी रांजण म्हणजेच दोन हजार वर्षांपूर्वीचा पहिला टोल नाका, जकात नाका आपण बोलूयात. त्या काळामध्ये ह्या जुन्नरचा व्यापार किंवा आपल्या महाराष्ट्राचा व्यापार हा रोमबरोबर चालायचा आणि त्याचा सर्वात मोठा पुरावा कोणता आहे तर तो हा नाणेघाट आहे. आपलं महाराष्ट्र, आपली मराठी भाषा, आपण जी लिपी देवनागरी लिपी लिहितोय या सर्वांचा पुरावा आपल्याला या नाणेघाटाच्या लेणीमध्ये पाहायला मिळतोय. ग्रीक एक टॉलेमी नावाचा दुसऱ्या शतकामध्ये इथे येऊन गेलेला आहे आणि त्याने या नाणेघाटाबद्दल सांगितलेलं आहे की मला नाणेघाट ही माणसांची वाहणारी नदी भासतोय, इतकी रहदारी अगदी पहिल्या दुसऱ्या शतकामध्ये या नाणेघाटातून होत असे. अगदी रोमवरून जी जहाजे यायची ती नालासोपारा बंदरावरती यायची, त्याच्यानंतर कल्याणच्या खाडीमध्ये यायची आणि कल्याणच्या खाडीनंतर तो सगळा माल उतरून बैलगाडीमध्ये टाकून तो या नाणेघाटाच्या खाली वैशाखरे म्हणून एक गाव आहे, त्या वैशाखरे गावापर्यंत ते यायचे. त्याच्यानंतर गाढवं असतील, खेचरं असतील, त्याच्यावरती तो माल लादून वरती नागबोडी वळणांची ही नाणेघाटाची रांग आपल्याला दिसते. तर वरती आल्यानंतर एक लेणी त्या ठिकाणी आहे, त्या लेणीमध्येच आपल्या महाराष्ट्राचा दोन हजार वर्षांपूर्वीचा इतिहास कोरून ठेवलेला आहे. तर ती लिपीसुद्धा आपण आता वाचणार आहोत. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर याच्यामध्ये जकात जमा करायची आणि जकात जमा केल्यानंतर आपण जुन्नरमध्ये जातो. जुन्नरमध्ये जाण्यासाठी या ठिकाणी ह्या प्राचीन व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी सात किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली. त्यापैकी नाणेघाटाचा पहारेकरी आपल्या सर्वांना माहिती, तो म्हणजे जीवधन किल्ला. चावंड, हडसर, निमगिरी हे किल्ले आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर हा प्राचीन व्यापारी मार्ग आणि सातवाहनकालीन सम्राज्ञी राणी नागनिका हिने कोरलेला हा मार्ग असून त्या लेणीची माहिती आपण आता घेणार आहोत.